राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत अध्यादेश काढल्यानंतर आज मनोज जरांगे Raigad वरील शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. Raigad वर आल्यावर ऊर्जा मिळते अशी भावना मनोज जरांगे यांनी Raigad कडे रवाना होण्यापूर्वी व्यक्त केली. दरम्यान उद्या मनोज जरांगे त्यांच्या जालन्यातील अंतरवाली सराटीतल्या घरी जाणार आहेत. जरांगे पाच महिने तीन दिवसानंतर आपल्या घरी परतणार आहेत. दरम्यान मनोज जरांगे हे Raigad वर दाखल झाले, त्यावेळी अनेक मराठा आंदोलकही Raigad वर दाखल झाले. यामध्ये एका आंदोलकानं शिवरायांचा पोवाडा सादर केलाय, पाहूयात त्याचीच एक खास झलक.
स्वराजधानीच्या राजधानीमध्ये मनोज जरांगे पाटील हे आज अ, आलेले आहेत आणि ते पायी Raigad वरती चढणार आहेत आणि त्यांच्यासोबत काही त्यांचे सहकारी देखील चढणार आहेत आणि अ, आपल्यासोबत एक शाहीर आहेत, त्यांनी एक पोवाडा देखील अ, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती केला आहे, आपण तो त्यांच्याकडनं ऐकूयात. तर ऐकवा एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी.
धन्य धन्य जरांगे पाटील आहे हे धन्य धन्य जरांगे पाटील जरांगे पाटील जरांगे पाटील जरांगे पाटील जरांगे पाटील. नाही फितूर नाही फितूर, शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार. वादळाचं नाव जरांगे पाटील जी जी जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी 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 जी. मराठ्यांचा क्रांती सूर्य आहे, मराठ्यांचा क्रांती सूर्य क्रांती सूर्य क्रांती सूर्य क्रांती सूर्य. लावितो प्राणाची बाजी, लावितो प्राणाची बाजी, शिंदे सरकारला पाणी पाजी हो जी जी, शिंदे सरकारला पाणी पाजी हो जी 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 जी. शाहिराचा खणाला डप आहे, शाहिराचा खणाला डप, उडाली झोप उडाली झोप उडाली. रक्त सळसळले रोमा रोमात, रक्त सळसळले रोमा रोमात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जे जे, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जे जी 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 जी. आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात, गल्ली बोळात, गल्ली बोळात. आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात, गल्ली बोळात. आणि मोदी सरकार हैराण झालं बघा दिल्लीत. आहो राजे हो जिर रामाजी, आहो राजे हो जिर रामाजी, आहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे शिवबा राजे, अहो राजे शिवबा राजे, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी.
तुम्हाला का वाटलं की पाटलावर पोवाडा लिहावा?
चारशे वर्षापूर्वी Chhatrapati Shivaji Maharaj आंनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्याच्या पहिल्या पायरीवर आज आपण या ठिकाणी बसलेले. चारशे वर्षापूर्वी महाराजासोबत राहणाऱ्या प्रत्येक मावळ्याला शिवाजी राजे जे काम करतात ते आपलं वाटायचं, कारण जोपर्यंत आपलेपणा वाटत नाही तोपर्यंत ही माणसं जुडता येत नाही. आणि चारशे वर्षापूर्वी एखाद्या मोहिमेवर माझा राजा जर निघाला तर त्यावेळेस मावळे म्हणायचे, राजे लाख मेली तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा सर्जा शिवाजी जगला पाहिजे, शिवाजी जगला पाहिजे. आणि चारशे वर्षानंतर सर एक गरीब कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा, ऊसतोड कामगाराचा मुलगा जीवाची बाजी लावून महाराष्ट्रातील पाच कोटी मराठ्यासाठी जीवाचं रान करतोय, रक्ताचं पाणी करतोय, रात्रीचा दिवस करतोय, म्हणून पाच कोटी गोरगरीब शेतकऱ्याची मुलं पाटलासोबत जोडल्या गेली. खरं तर इतिहास त्यागाचा लिहिला जात असतो, भोग्याचा लिहिला जात नसतो. आणि या महाराष्ट्रात संयुक्त संयुक्त महाराष्ट्राचा लढा अण्णाभाऊ साठेनं लढवला. आणि मला असं वाटलं या शेतकरी पुत्राच्या आपण खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग या युक्तीप्रमाणे आम्ही मनोज पाटलासोबत काम करतो आणि मनोज पाटलाला जो आम्ही सातत्याने काम करण्याचा प्रयत्न करतो.
अ, आत्ता आपण पाहिलं तर अ, अशा पद्धतीचे अ, पोवाडे देखील अ, लिहिले अ, गेलेले आहेत मनोज पाटलावर आणि त्यातलाच एक पोवाडा आपण या शाहिरांकडून ऐकलेला आहे. कॅमेरामन किरण कटारेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Raigad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.